नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 18 मे 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, बाजार एकच नंबर भरलेला आहे, बघू शकता. पूर्ण तेजीत आलेला आहे बाजार, बघू शकता मित्रांनो. एकदम मोठ्या प्रमाणात जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तुम्हाला आजच्या बैलांच्या किमती दाखवणार आहे मित्रांनो. एकच नंबर व्हिडिओ बनलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण सोमनाथ भाऊ राजपूत यांच्या बैलांच्या दावणीवर आलेलो आहे. बघू शकता मित्रांनो, त्यांच्याकडे 4-5 जोड्या विक्रीसाठी आलेल्या आहे. बघू शकता, एकदम क्वालिटीच्या जोड्या आहे म्हणजे मित्रांनो त्यांच्या दावणीला. सोमनाथ भाऊ नमस्कार.
बोला भाऊ, नमस्कार.
हा जोड्या किती आज?
जोड्या जवळजवळ 12 बैल होते.
12 बैल होते का?
हो.
दिले का काही?
हो, त्यातले दिले 6-7 बैल दिले.
6-7 बैल दिले का? आजचा बाजार कसा आहे?
बाजार आहे बरा आहे तो नाहीपेक्षा.
बैल जोड्या घ्यायला आहे का सध्या शेतकऱ्याला?
हो, आहे शेतकरी गिरेक आहे.
हा का? सांगा ना किमती.
ती जे सांगायचे 1,10,000 रुपये.
सांगायला 1,10,000 आहे का?
हो.
दाताला कशी जोडी?
दाताला 6-6 आहे.
6-6 आहे का? पुढं याकला कामाला का?
हो, वखर गाडाची जबाबदारी.
वखर गाड्यात जबाबदारी. एकच नंबर जोडी बघू शकता मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर काय होईल हिचे?
हा.
व्यवहारात बसल्यावर
हा, यावर बसल्या कमी अधिक होऊन जाईल.
कमी अधिक होऊन जाईल मित्रांनो. जोडी पहा.
हे बी 6-6 आहेत.
ही पी 6-6 आहे का? ही पण 6-6 दात आहे मित्रांनो, बघू शकता. काय किंमत आहे?
मग जोडी सोड ना बाहेर, मग जोडी सोडायची ना.
काय किंमत आहे?
कोणाचे? यांचे बी एकदा.
1,10,000 आहे का?
हो.
माल कुठला?
माल पाथर्डी.
पाथर्डीचा माल आहे का?
हो, वरच्या रानाचा माल आहे.
ऍक्टिव्ह माल आहे एकदम.
हा बडा.
सिंगल आहे का?
नाही, जोडी ते बाजूला बांधले बाहेर.
जोडी.
हो, कुठंच नाही राव त्याला. हळूहळू घे रे, हळूहळू घे.
तो काळा जोड आहे का त्याचा?
हो, काळा बी जोडी.
जोडीचे काय सांगता काळाचे?
जोडी सांगायचे 90,000.
हा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. 90,000 रुपये किंमत आहे जोडीची.
पहिले राजा, बैल राजा.
बैल म्हणजे बैल आहे, राजा आहे का?
हा.
एकदम बघू शकता बॉडी स्ट्रक्चर एकदम एकच नंबर बैल आहे मित्रांनो, बघू शकता. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जोड्या एकच नंबर आहे मित्रांनो.
वापस आणा. एक बट्टा असला तरी रुपयाचा बट्टा नाही वासरामध्ये. हा, तेल टाकलं तरी पडून जाईल अंगावरून, असा येतो. काय बैल ना तू?
सगळी बोली राहिलो मार्के बशी.
हा, मार्का बश्या.
हो, त्या काडाच्या जोडीचे काय सांगताय?
कोणची जे?
समोरची
हळू चालला तरी सांगा त्याला.
तिची 85.
85.
करतात आहे का?
हो, करतात. नाही, हे बी सहा सहा आहेत.
ही बी सहा आहे का?
हो, सहा सहा आहेत दोघं.
काय होईल हिचे शेवट?
काय होऊन ते लेबरात मागे बसल्यावर.
काय सांगितले हिचे?
85,000.
85,000 रुपये. आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
सोमनाथ टिंबारा, सोमनाथ राजपूत.
हां, मोबाईल नंबर?
9822 534290.
हां. मशीनचा व्यापार बंद आहे का चालू?
मशीन तर चालू आहे ना, ते पण चालू आहे. नाही, 2 महिने आपण सीझन करतो फक्त.
असं आहे का?
हो, सीझन झाला का तिकडं.
सीझन सुरू झाला आहे बा. बघू शकता अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारात घ्यायच्या असेल सोमनाथ भाऊ राजपूत यांना संपर्क करा मित्रांनो.
बोला ना. 10,000 देऊन द्याला बाकी.
धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता एकदम दावण पूर्ण गच्च भरलेली बैलांनी. भाऊकून जाणून घेऊया काय जोड्यांच्या काय किमती चालू बाजार भाव. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहे भाऊने. शाहिबा दादा नमस्कार.
नमस्कार दादा, भूषण दादा.
शाहिबा दादा, आजचा बाजार कसा आहे?
आजचा बाजार एकदम थंड आहे दादा, थंडगार बाजार आहे एकदम.
थंड आहे का? असं आहे का?
तरी आपण इकले 8 इकले तरी 8-10 इकले आपण.
आठ बैल, आठ बैल ऐकली का? एकदम जोरात तेजीत आलेला आहे बाजार हा.
तेजीच नाही, बाजार आता थंड झालेला आहे.
हो हो
हो, आजचा बाजार एकदम थंड आहे.
हो.
आज खरेदी करायसारखा बाजार आहे,
माल खूप आहे, माल खरेदी खूप आहे, माल खूप आहे, पण गिऱ्हाईक कमी थोडंसं.
खरेदी करायसारखा बाजार आहे. गिरेक आज कमी. 4-4 दात आहे.
जोड्या एकदम माल एकदम क्वालिटीचा आहे हा.
हो, 4-4 दात.
चार चार जाते का?
हो, पुऱ्या कामाची गॅरंटी, गरीब 4-4 दात आहे.
कामाला ओके आहे का? गरीब एकदम चार चार जाती, पूर्ण कामाला चालू बैल आहे मित्रांनो, बघू शकता.
हो, सांगायला 1,05,000 रुपये, 81,000 रुपये फायनल.
सांगायला 1,05,000, 81,000 रुपये जोडीची किंमत आहे. बघू शकता एकदम मोठ्या मापात जोडी आहे.
हो,
या समोरच्या जोडीचे भाऊ 1,11,000 रुपये फायनल.
1.11 फायनल. फायनल सांगायला का सांगतो आपण 1.21, 1.41,
1 लाख, हा हा,
1.11 फायनल.
1,11,000ला होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता एकच नंबर जोडी आहे. सिंगल चार दात, चार दात सिंगल आहे मित्रांनो, बघू शकता.
4 4 दात या.
काय होईल याचे?
तिचे सांगायला 65,000 रुपये, 61ला देऊन देऊ. एकटा आहे, 4 करतोय.
61,000 रुपयाला देऊन टाकू. चार करतोय.
हो, हा एकटा आहे, हा 2 दात आहे.
हा एकटा आहे का? हा दोन दात आहे.
सांगायचे 45.
सांगायचे 45.
हो, याचे आपण देऊ एकदम योग्य भावात 35 ला फायनल.
काय होईल याचे? 35,000 रुपयाला फायनल.
हा एकटा आहे, आदात या, मोठ्या मापात आदात आहे.
हा आदात आहे का? याचं काय सांगितलं?
35, 32ला फायनल.
35,000. आदात बच्चा आहे.
बस 32ला फायनल.
32,000 रुपयाला फायनल. आदा करदात जोडी का?
जोडी करदात कामात जोडी, पुऱ्या कामाची जोडी, कुठेही हाकलून घ्यायचे, बाय माणूस सोडा इतकी गरीब गॅरंटी आणि पुऱ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण पूर्ण कामाची. हा पूर्ण असं आहे का?
लोखंडाला चालते, लोखंडाला चालू बैल, कुठेही हाकला.
कुठंही हाकला तुम्ही? हा बघू शकता.
सांगायला का 85 आहे, फायनल 71,000 फायनल.
हा 71,000 रुपये फायनल आहे.
लोखंडाला चालू आहे का?
लोखंडाला झुपून देऊ, झुपून लोखंडाला डायरेक्ट गाडी वक्करला आणि डायरेक्ट लोखंडाला झोपायचं.
गाडी वक्कर काय बोलले?
लोखंडाची
काय किंमत बोलले तुम्ही?
किंमत 75,000 रुपये सांगायची, 70ला फायनल.
द्या घ्यायचे, द्या घ्यायचे अजून.
75
70ला फायनल जोडी बघू शकता मित्रांनो.
द्या घ्यायचे 75.
परत युट्यूबला
हे गावरान पेढा.
गावरान पेढा आहे का?
हो.
काय सांगता याची?
1,05,000 रुपये.
1,05,000 रुपये. करतात आहे का?
कर्जात सहा सहा ते दोघं.
सहा सहा दात आहे का दोघं?
हो, जोडी.
जोडी आहे का? जोडी मित्रांनो बघू शकता. काय किंमत आहे याची जोडी?
1,05,000 सांगायचे.
1,05,000 रुपये जोडीची किंमत आहे.
85ला फायनल.
85ला फायनल का?
ही जोड आहे. ही गाडा वक्कर एकदम क्लिअर, पुऱ्या कामाची गॅरंटी, मारक्या बशा बाई माणूस सोडा इतकी गॅरंटी देणार आहे आपण.
ही जोड आहे. हा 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 बाई माणूस सोडू द्या एकदम.
सांगायला 1,05,000 रुपये, 95ला देऊन देऊ.
हा,
95 बी खूप जास्त होता दादा, 85ला देऊन देऊ.
95ला देऊन टाक. हा, 85लाच देऊन टाकू आपण. जोडी जबरदस्त आहे मित्रांनो, मोठ्या मापाची आहे.
पुऱ्या कामाची गॅरंटी, गॅरंटीचा माल.
85,000 रुपयाला किंमत आहे. बघू शकता, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
व्यवहारात 100% कमी जास्त होईल, किमती सांगायचे राहते ते.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल भाऊला संपर्क करा.
हो, ही बी 85ला देऊन देऊ फायनल.
पूर्ण दावण भरलेली आहे, एकदम क्वालिटीचा माल. हा ना, ही 85ला का?
हो,
गिराईक कमी आज.
गिरेक कमी आहे आणि आपल्याकडे माल भरपूर कंटिन्यू राहतो.
हा
गिरेक असो किंवा नसो, कोणत्याही वार आला, आडवारी बी आले तर की व्यवहार होतो आणि शनिवार बी राहिला तर व्यवहार होतो आपला.
हा हा हा, माल भरपूर आहे आता इकडून पुढं.
आणि आपण जी किमती सांगितले दादा त्याच्यात कमी जास्त 100% होणार आहे.
हा हा, 2-5 हजारचा फरक पडतो.
सांगायची किमती राहता, किंमत सांगितली म्हणून त्याच किमतीत द्यायला असं नको.
हा, 5-10 हजारचा फरक पडतो.
हो, इकडे तिकडे 5-10 हजार रुपये इकडे तिकडे 100% होतं.
हा हा भाऊ, आपलं नाव?
आणि गॅरंटीचा आदत 2 दात 4 दात, त्याच्यानंतर कामाचे बैल सर्व आहे आपल्याजवळ.
हा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर 9834313679.
बघू शकता अशा प्रकारच्या जोड्या तुम्हाला घ्यायच्या असेल चाळीसगाव बाजारामध्ये शहबाज भाऊ यांना संपर्क करा मित्रांनो.
नाही ना दादा, तू थांबला का? तू थांबला का दादा?
अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करा, एकदम क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. बघू शकता पूर्ण नावा माल आहे.
सांगा. नाही ते जाऊ दे, तू आनंद आहे मला पण.
बघू शकता. तुकाराम भाऊ नमस्कार.
राम राम दादा.
दादा, जोड्या किती आणल्या आज?
हे चार बैल आहे, दोन जोडे आहेत.
2 जोड्या आहे का? 4 बैल आहे का?
हा.
एकदम मोठ्या मापाच्या जोड्या आहे.
हा, मोठे बैल आहे.
जोडीचे काय सांगताय समोरच्या?
हे जोडीचे 85,000 रुपये सांगितले.
85,000 आहे का? कशी दाताला?
हा, 75. सहा सहा जाते दोन.
6-6 दात आहे का? मागणी आली का नाही काही?
मागू राहिले 70,000ला, 65ला.
70-65 पर्यंत मागताय. करून टाकू आपण 10-5 हजार इकडे तिकडं.
हा हा, इकडे तिकडे बैठकला बसल्यावर व्यवहार होऊन जाईल.
हा हा बरोबर.
यांचे 75.
झुपून देऊ ना घरी, घरी आल्यावर झुपून देऊ बैल डायरेक्ट.
हा, असं आहे का?
हा, अवताल धरून तू डायरेक्ट.
डायरेक्ट उभा ठेवताला.
हे बी पहिले टायराचे.
उभटी अवताला कुठं हाकला?
तुमच्या जर मोबाईल थ्रो आले
हा,
हा, असं का?
तर डायरेक्ट झुपून देऊ घरी बैल. हो.
पहा मित्रांनो, या जोडीचे कडदात आहे का दोघं?
हे करतात ते दोघं.
काय सांगताय?
हा, यांचे 75,000 रुपये.
75,000 रुपये का?
हा,
75 द्या घ्यायचे काय होते यांचे?
यांचे फायनल 65ला द्यायचे. हे 65ला 1 रुपया कमी.
फायनल 65,000 रुपयाला द्यायचे.
हा,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे. फायनल 65,000 रुपयाला द्यायची आहे. एकदम मोठ्या मापाची. बघू शकता. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुकाराम भाऊ बोराडे, 9270889787.
हा हा हा, आजचा बाजार कसा गेला?
बरं आहे आजचा बाजार.
बरा आहे का?
हा, गिराईक आहे ना.
माल भरपूर आहे, लय मग गिऱ्हाईक नाही आज आहे का?
हा, गिराईक.
चांगल्या मालाला हाय गिऱ्हाईक.
शेतकरी, हा शेतकरी.
हां, आपण किती आणले होते आज?
आपले चार होते, दिले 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 दिले.
चार होते का? दिले का? चारच चार देऊन मोकळे झाले.
दोन घरी जिंकले आपण झुपून सर, झुपून वासरे भेटा.
वासरं भेटतं ना आपल्याकडं? पाहिजे तसे वासरं, भारी वासरं, म्हैसूर वासरं असं आहे का?
म्हैसूर भारी भारी 40-50 हजारला फेरा काढून देऊ. हो.
बघू शकता मित्रांनो, शर्यतीचे वासरं तुम्हाला खात्रीशीर वासरं घ्यायचे असेल भावाला संपर्क करू शकता. नाव सांगा आपलं.
भैया आगोने चाळीसगाव
हा,
जोड घ्यायचं का?
9730254701.
भाऊकडे वासरं मिळत असतात शर्यतीचे म्हैसूर ना.
म्हैसूर
सांगायला 40,000.
किती वासरं असतात दर हप्त्याला?
5-6 5-6 राहते.
पाच सहा पाच सहा. भाऊ बघू शकता मित्रांनो, भाऊला संपर्क करा. या जोड्या पाहिजे असेल तर तुकाराम भाऊला संपर्क करा आणि वासरं पाहिजे असेल तर भैया भाऊला संपर्क करा. मित्रांनो, जोड्या मिळून जातील. धन्यवाद.
फोटो पाहिले तुम्ही व्यवस्थित?
30 सांगितले वरून.
नाही देवा घेऊन बोला, देवा घेऊन
बरं तुम्ही तर बोला.
मग तिकडं मारून
बोला. बाबा कुठे गेले?
आहे का बाबा पुढे वा.
तुम्ही किती सांगितले?
बघू शकता मित्रांनो. दादाला कसं आहे?
भूषण
जाऊ दे हो, ते 5 आणि ते 25.
मग
असं हा
योग्य योग्य सांगा शेठ.
बोला ना.
सगळं.
हो थोडं साईड.
गाडा झोपून देशाल ना?
हा
गाड्याला चालू आहे, चालू आहे का?
गाड्याला झुपून देतो तुम्हाला इथं.
हा, खान बदलून काय माऱ्या पड्या घोऱ्या,
इथंच झुपून घ्या सर्व, पटलं तर घेऊन जा, सोडून द्या.
माऱ्या पड्या घोऱ्या काही
सर्व इथं पाहून घ्या, माझ्या घरचा नाही तो.
इथं इथं
घरी जाऊन आखून पाहू आम्ही. इथं झोपलं नाही, घरी जाऊन आखून पाहू.
नाही घरची कशाचीच भाषा करा.
घरची कशी भाषा करायची आज थोडा आहे.
इथं झुपून घ्या असं आणले, इथं गाड्याला झुपून देतो तुम्हाला.
बरं आता घरी बी झोपलं तर आपण काही निवड की नाही ना.
काय म्हणणं व्यवहार तर करा,
बरं गरिबी चुकला तर काय
हा
मला कळलं ना. तुम्ही घेता का नाही
अडचण नाही,
हा मग
घेता ते तर कळेल.
घरी चुकून पहा, जाऊ द्या.
सांगितलं ना मग 5,000.
किती? 25.
ते तर कानाला कानात पाहिजे, पण काय ते पोटात झालं नाही त्या हिशोबाने 5,000 रुपये देऊन टाकू.
बरं काय म्हणणं काय तुमचं? काय म्हणणं काय?
आता हेच म्हणणं, दुसरं काय म्हणणं?
6,000.
22.
काय काय धरून
20 आणि 22 करू नका शेठ, योग्य योग्य सांगा तुम्ही.
बरं 21.
बसायचं काय माझ्या मी इतकेच नाही काय बोलायचं हा जो या रामास्त्र.
बरं काय म्हणता? तुमचा गोरा किती रुपयाचा आहे? किती रुपयाचा आहे?
तो आमचा जो आहे तो आहे, दाखल नाही तो बी.
नाही नाही, तुम्ही जेव्हा गोरा मागताय तर तुमचा गोरा किती रुपयाचा?
जसं तुम्ही म्हणते ना, तुम्ही म्हणते जो आहे तो आहे, तो आम्ही म्हणतो जो आहे तो आहे, तो दिसतोय तो.
कस काय जो येतोय? तुमच्या बैलाची किंमत तर मला सांगा. हात सोडा, हात सोडा.
तो तो आज मी आवताला आहे गेली, आवता तुमचा हिडू दाखवतोय,
हात सोडा.
अरे ते जाऊ द्या.
तसं तुम्ही आवताचा हिडू बी नाही दाखवू राहिले मला.
तुम्ही ना दादा सर्वे मेंढे सर्वेकडे चारता, त्याच्यामुळे मला विचारू राहिलं, व्यवहार काही होणार नाही. धन्यवाद मागितल्याबद्दल.
आता घेऊन राहिला सकाळ
15वर नाही असं कसं ताप मारतो.
हो देवा मारी.
15 मी बी देणार नाही.
नाही जाऊ दे, आता काय झालं ते.
नाही नाही, 15 मी बी नाही देणार.
12 थाप मारतात,
20.
12 थाप मारा ना.
अरे 19.
तो गोरा बी एकच नंबर गोरा असे.
काय इच्छा आहे मला समजून घ्या. काय इच्छा आहे?
फायनल सांगितलं त्याच नाही 11 मी 12.
नाही, 15 रुपये होणार नाही दादा. इथे सांगतो तुमचे 15 होणार नाही. तुमचा गोरा किती रुपयाचा मला मोकळा सांगा तुम्ही, मग बोलणार आहे मी तुम्हाला.
माझा गोरा आज 35,000चा आहे.
हा, मग तुमचा 35चा आहे ना, तर असा करा, मी हा 40ला देऊन टाकतो तुमचा, ऐकून टाका तो. तुमचे 7,000 वाजताय अजून,
आता ते धंदे सर्व निकाल ते बी कटले पाहिजे ना.
तुमचे 7,000 वाजताय ना, तुमचा 35चा गवा आहे तुम्हाला.
उका उका एक शब्द जाऊ द्या, बाद जायच ना.
नाही, मग मी यावर 35ला सांगितलं ना, मग यावर
आता लाख नशे आमल्या व्यवहार करांचे, आमल्या व्यवहार करांचे ठेवांचे का मान मान ठेवांचे का?
आणि तुमचा सवा लागताय.
मग
मारा मग ताप.
बोला ना,
हे तावडा म्हणणे मारा,
बोला ना.
तेच मान लावली पाहिजे. नाही तर नुसतं बोलानच काम नाही आपलं.
नाही.
बरं बोला, तेचले पटणे देतील माले पटणे देसू, बोला तर खरी.
15,000 काय?
काय? नाही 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 नाही.
हा 3,000 जा
नाही तर जाऊ द्या, त्या तुम्हाला माहिती तुम्ही पळी
या पैसे. हा नाही, ही घ्या तुमची नोट. कशाला बाकीचं पाहिजे कळकळ.
पळी राहत तुम्हाला माहिती.
हा.
1000 आणि 2000 कडे पाहू नका.
कितीला मागितले हो?
बदलीवर 15,000.
बदल्यावर 15,000. एकच का आहे का? बदल्यावरती 15,000 रुपये सांगताय मित्रांनो ते, बघू शकता. सांगता.